प्रदर्शनात आलाय का?
हो, सगळे घोडे घेऊन आलोय आम्ही.
काय काय घेऊन आलाय? कुठले कुठले थोडक्यात सांगा. हा कुठला? काठेवाडी ना?
हा काटेवाडी विराट नाव आहे याचं.
हा,
हा राजवीर आहे, हा सिंधी आहे.
पूर्ण ब्लॅक आहे ना?
हा पूर्ण ब्लॅक आहे.
हा
हा ब्लॅक अँड व्हाईट आहे राजवीर.
हा,
हा कबीर सिंग आहे, ब्राऊन व्हाईट.
सगळे रायडिंगचे ना आपले?
हा सगळे रायडिंगचे आहेत. तो बॉस आहे तिकडं सिम्बा आहे.
ओके, सगळं ऐकतात ना तुमचं तुम्हाला?
हा हो, सगळं आहे.
सगळं ऐकतात आहे ना?
नमस्कार.
काय घेऊन आलाय?
रॉट व्हीलर आहे.
रॉटवेलर. किती वर्षाचा आहे?
अं, आत्ता दोन वर्ष पूर्ण होऊन एक दोन तीन महिन्यावर झालेत, अडीच वर्षाच्या आसपास आहे.
होय का? अरे तब्येत चांगली ठेवली आहे ना?
होय होय.
काय डाएट बीट?
डाएट आता सध्या चिकन आहे आणि डॉग फीड आहे.
हा, त्याच्यावरच का?
हा, आणि दही वगैरे आता उन्हाळा चालू झाला त्यामुळे.
ओके. ही पण ग्रेहाउंड तुमचंच का?
हा, ग्रेहाउंड क्रॉस आहे.
हिचं नाव काय?
त्याचं नाव रिव्हॉल्वर आहे.
पळल्या?
पळले आता तिची पिल्ल पण आता पळतात चालूला.
ही कुठं कुठं राहिल्या मैदानाला?
मैदानला बऱ्याच ठिकाणी राहिल्या, लॉकडाऊनच्या अगोदरपासून ती पळत्या. आता तिचं हा, आता तिचं वय नऊ वर्ष झाले.
म्हणजे लॉकडाऊनच्या आधीचा काळ आहे का? मला वाटत नाही ना.
हा.
अण्णा नमस्कार, कुठून आला अण्णा?
नमस्कार. सांगोला.
सांगोला. पहिल्यांदा पहिल्यांदाच काय नाव आहे?
सोन्या.
सोन्या, जो कमी काळात फेमस झाला आहे की नाही?
हा, साधारण चार वर्ष.
किती वर्षाचा आहे आता? चार वर्ष. मस्क्युलर आहे ना?
हा,
कशामुळे एवढी एवढी बॉडी कशामुळे मेंटेनन्स झाले?
नाही नाही, सांभाळले तसे आपले, मग काय आपण तसं साईड बाकीचं काय चालत नाही त्याला.
थोडक्यात नुसतं नैसर्गिक खुराक.
हा, शेंगदाणा पेंड, मक्याचा भरडा, गव्हाचं पीठ, दूध पाचतो पाच पाच लिटर.
काय काय येते खुराकमध्ये? हा, होय का? आणि ही गाय पण तुमचीच?
हा, हे आमच्याकडेच आहे.
अरे वा, गायचं नाव काय?
राधा. राधा.
राधा. ही ह्याच लाईनची म्हणजे आपल्या ब्रिडिंगसाठी घेतल्या कसं आहे?
हा, या नाही, हौसेने सांभाळली पहिल्यापासून आपण ब्रेडिंगसाठी.
म्हणजे सगळा शोकचा विषय आहे की नाही? पहिला कुठं काय सांगते ना, नाही ना?
हा हा, शोध आहे. हा, तीन दिवस.
आता किती दिवस आहे प्रदर्शनात? अरे वा, मुक्कामीच का?
हा.
चालतंय. शेठ नमस्कार, काय नाव आहे याचं?
हां बोल. युवराज.
युवराज. काय सांगाल याचं वैशिष्ट्य थोडक्यात?
त्याचं वैशिष्ट्य एकदम शांत स्वभावाचा आहे.
हा,
कोणाला काय म्हणजे असं कोणी येऊन धरले तरी काही मान घालणार नाही का मारणार नाही.
किती किलो वजन आहे याचं?
तेराशे साठ किलो वजन आहे.
म्हणजे कमी वेळ जास्त वजनाचा म्हणून याचं नोंद आहे ना?
हो हो, कमी वयात.
किती प्रदर्शन जिंकले आतापर्यंत?
आतापर्यंत आमचा प्रदर्शन ह्यो सातवा झाला इथं.
अरे वा, सगळ्यात एक नंबर ना?
हो हो.
सगळीकडे केलं आहे ना?
हो हो.
शेठ नमस्कार, प्रदर्शनात आलाय.
ना नमस्कार. हा, पुंगनूर जाते काय.
कुठली? पुंगनूर. राधा कृष्ण. किती वर्षाचे?
हे तीन वर्षाचे आहेत.
आणि ती?
ती बी तीन वर्षाचे आहेत.
अरे वा, कुठनं घेतलं होतं काही नेमकं छोटस?
ही आंध्रामधून आणली.
म्हणजे आपल्या शौकसाठीच?
हा, शोपसाठी आणली.
त्यांची पिल्लं केवढी असेल आता ही एवढं आहे म्हणल्यावर तरी?
ही छोटीच होती ती. तरी एकदम साधारण एक एक किलोची होतात, एक दीड किलोची लहानपणी.
होय का?
हा,
अरे ह्यांचा कसं आहे, काळजी बिळजी काय घ्यायला लागते आपल्याला?
काय आपल्या आपल्या जनावरागतच आहे साध्या.
होय का?
हा.
फक्त उंचीला बारकी म्हणजे फ्लॅट बीट मध्ये निवांत ठेवू शकतो आपण, आपल्याला पाहिजे तसं.
हा, आपण कुठे बी आपल्या रूम मध्ये ठेवू शकतो. हा, आपल्या पाहिजे तसं ठेवू शकतो.
बाय नमस्कार, काय काय घेऊन आला होता प्रदर्शनात आज?
अं, हा बोला की. आता मेल आणली, दोन मेल आणले ते पॉमेरन्स.
हा, हो मिलियन. आपले किती वर्षाचे आहेत?
सात वर्षाचा आणि तो तीन वर्षाचा.
अरे वा, डाएट बीट काय आहे आपलं आता रेग्युलर ना?
डायरेक्ट आपला लोकलच, घरचं, हो रेग्युलर.
पण तुमच्याकडेच भारी असतात पॉमलेन आहे ना?
हो, पॉमेरन्स फक्त, आपण दुसरी कुठली ब्रीड करतच नाही.
म्हणजे अभ्यास बघा पॉमलेन मध्ये का?
पॉमेरन पॉमेरन ब्रीड एक नंबर आहे आपल्या घरी पाळायसाठी, थोडक्या खर्चात थोडक्या जागेत राहते.
कशी आहे ब्रीड नेमकी? मापात म्हणजे आहे ना?
हा, मापात मापात.
चालतंय, ओके. मित्रांनो, काजळी खिलार ही पण काय बघा आपल्या इथून जर कशी सुंदर आहे. आता उन्हाचा पारला आहे म्हणून बसल्या. सगळ्या प्रकारच्या गायी पण आहेत बघा, आता तुम्ही बघू शकता.
नाही ते.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय काय घेऊन आलायस?
पंढरपूर.
काय काय घेऊन आलायस? खिलारच का?
काजळी खिलार कालवड.
हा.
चार जाती आणि वर्षातील एक.
अरे आहे का?
हा, कालवड.
आता पाहिजे का हिच्याकडनं?
पहिला पहिल्या येताला कालवडच झाली होती.
कोण झालंय आतापर्यंत एखादं?
नाही, आता दुसऱ्यांदा आहे.
होय का?
चार महिन्याची गाभ आहे.
वाटत नाही राव दुसऱ्याच येत आहे ना. साईज चांगली ठेवली ना.
ना. हा सर, वय कमी आणि उंची जास्त आहे.
दादा नमस्कार. कुठून आलाय?
नमस्कार. पंढरपूर आलो.
पंढरपूर. ह्याचं नाव काय?
सर्जा.
आणि ह्याचं?
हे काय माहित नाही.
हे आपलं आहे का? सरजा आपला आहे का?
हे आपलं आहे.
काय सांगायला ह्याचं वैशिष्ट्य? कुठल्या जातीत मोडतो काय?
हे सिद्धापूर खाणीत मोडतो.
सिद्धापूर खान तुमच्या इथले फेमस ती खाना आहे ना ब्रिडिंगसाठी?
आम्ही हा ब्रिडिंगसाठी खास आहे.
होय ना? काय वैशिष्ट्य आहे ह्याचं नेमकं?
हे जे गरम अं, गरम राहते, रक्त गरम राहते, रागीट स्वभाव राहतो.
रगील ना लय? हा रगील लय रगील आहे.
हा.
बाय नमस्कार.
नमस्कार.
काल उडाय गई?
होय.
सोड की तिला, सोड. लय भारी दिसते रे.
हो.
कुठल्या जातीतले?
हे कोसा खिलार मधले.
म्हणजे जातीवंत आणले आणता ना?
हा, जातीवंत आणल्या.
काय काय आता आपल्याकडे खुराक बिराक?
खुराक आपण मका तुम्ही हे घालतोय आपण सगळं.
हा रेग्युलरच का?
हा, रेग्युलर घालतोय.
भारी दिसते.
होय.
मित्रांनो आपल्या आवडीचं ते म्हणजे स्टेप ते पण गब्बर राहायची उन्हामुळे त्रास होते का? निघाला घरी? चांगला शो केलाय ना, ठेवलंय चांगलं. ओके.